तसंच आता मागासपासून एवढा मोठा मोठा सांगला, त्या मागे स्वामींचा मग काहीतरी बराच काय काय सांगावं होतं, पण त्या जिथं स्वामी मंदिर आहे, ज्या घरामध्ये स्वामी बसले ते तिथे जाऊन ते बघितलं काय काय आता आयोजकांच्या घरी गेलं तुझ्या काही रस नाही आपलं सर खुर्ची हम्म अरे त्या घरात पूजा असत त्यांची, स्वामींची मूर्ती बसली आहे, तिथे जाऊन दर्शन घेतलं काय? आज आपण ज्या आयोजकांनी आपल्या दोघांनाही निमंत्रित केलं इथे, निदान त्यांच्या घरीच म्हणजे घराच्या म्हणजे त्या म्हणतात ना आपल्या गावामध्ये होमऱ्यात तरी पाय लावून होतो. माका सांगतो ते एवढा मोठी गाणी बसवलं, ते प्रार्थना किती पानाची म्हटलं हा का नाही दिसलं ना, म्हणजे मी करीन तर खरा, म्हणजे बघा तिला केलं सवाय ही वृत्ती नितीन बुवा सोडून द्या, चांगल्यात चांगला म्हणा. मी सुरुवातीला सांगितलंय, सगळ्या प्रेक्षकांसमोर सांगितलेलं होतं की नितीन बुवांचं गायन खूप चांगलं आहे मला, आणि मी कोणाकडे चौकशी करीत नाही, माझं माझं संगीत माझ्याकडे आहे. कोणाक मी आता आजपर्यंत इथल्या कोणी म्हणजे माझ्या ओळखीच्या बुवानी सांगावं की नितीन बुवा कसो अरे काय अरे, ते परब बुवा पण असत, धुरी बुवा पण असत, उमेश सावंत बुवा असत, दिव्याचे बरेचसे बुवा कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण माझं हे कधीच हे नाही. मी कधी कोणाची चौकशी करत नाही की नितीन बुवा कसो हा, काय करतो, माका ऐकतात काय रे, आपल्याला जे येतं ते आपण करायचं आहे, बरोबर माऊली? कारण ज्याच्याकडे भजन आहे त्याला बोलायची गरज नाही, आणि ज्याच्याकडे भजन नाही तो आपलं हम्म बस तर दिसला मागाशी तुझ्या पायरीसी, अरे सुवर पहिले गाण्याचे लाभ शिकायचे. हा एवढा माझं म्हणजे मी चांगला पण तुझं वाईट बोलला अशी त्या ना, तर मी त्या बोल त्या, त्या विषयावर मी बोलणारच ना. आता येथील आयोजक बघा, त्यांच्यावर मी एक गाणं बोलतोय. सन्माननीय भजन स्वरानंदाचे अध्य पदाधिकारी अभिषेक परब माऊली यांच्याकडून माझ्याकडे शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आमचे ढोलकीपटू साई गावडे यांच्याकडे शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे आणि आमच्या कोरस मंडळीसाठी शंभर रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आहे. मंडळाच्या वतीने धन्यवाद धन्यवाद. अभिषेक माऊलीला या दत्त गुरु दत्तात्रयाने उदंड आणि उदंड असं आयुष्य देव या परमेश्वराच्या मी त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय, कारण डोंबिवलीमध्ये बरेच कार्यक्रम ते आपले राबवत असतात भजन स्वरानंदाच्या माध्यमातून, भजन हितवर्धक भजन मंडळाच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकारी सुद्धा खूप चांगलं, म्हणजे एकदम सांगा म्हणजे तेवढं बोलायचं तेवढं कमी आहे त्या माऊलींबद्दल खूप. म्हणजे मला तर तिथे मी आता चार महिने आलो, मला एवढा त्यांनी रिस्पेक्ट दिलाय ना, मी खरोखर माऊली तुमच्या चरणाशी नतमस्तक आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजून त्यांच्यासाठी एक टाळ्या दे. आणि हे आयोजकांवर गाणं मी माझ्या स्वतः मी मी रचून लिहिलेलं आहे.
आ कोपरगावी स्वामी समर्थांचा, कोपरगावी स्वामी समर्थांचा होतो या जय जयकार, बघा होतो या जय जयकार. स्वामी भक्त हे नाव गाजले बाळू वायंगणकर, स्वामी भक्त हे नाव गाजले बाळू वायंगणकर, स्वामी भक्त हे नाव गाजले बाळू वायंगणकर. स्वामी भक्त हे नाव गाजले बाळू वायंगणकर. बघा या कोपरगावामध्ये प्रत्यक्षात इथे अक्कलकोट अक्कलकोटमधील येथील मठाची निर्मिती इथे आपल्या त्यांनी घरामध्ये केली. घरामध्ये गेल्यानंतर प्रसन्न वातावरण, आल्या आल्याच मला त्यांनी मग स्वामींच्या इथे मला घेऊन त्यांनी आपल्या हाताने मला तिथे अंगारा लावला. एवढा मोठा माणसाचं म्हणजे एक व्यक्तिमत्व काय बघा माणसाचं, कारण प्रत्यक्षात मी आज स्वामी स्वामी भक्त बाळू वायंगणकर यांच्या रूपामध्ये मी स्वामींचं दर्शन घेतलं. त्यांच्या घरात गेल्याशिवाय समजत नाही. आपण पहिले घरात त्यांच्या घरातच आपण जाऊ विसरलो, कारण आपण मोठे भजन सम्राट ना. हा हा शिवरायांच्या भूमीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, शिवरायांच्या भूमीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात,
शिवरायांच्या भूमीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, शिवरायांच्या भूमीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात,
स्वामी नामाच्या स्वामी कृपेची प्रचिती आली कोपर गावात, स्वामी नावाची प्रचिती आली पेंडूर गावात.
स्वामी नावाची प्रचिती आली पेंडूर गावात, स्वामी नावाची प्रचिती आली पेंडूर गावात.
बघा शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक स्वामी भक्त, आपल्यासारखा एक सर्वसामान्य माणूस, सन्माननीय बाळू वायंगणकर.
आज पेंडूर गावची एक ती शान आहे, कारण प्रत्येक मला त्यांच्याबद्दल म्हणजे खूप काही बोलायचं होतं पण वेळावेळी मी बोलू शकत नाही, कारण एखाद्या गरीब माणसाला सुद्धा धावून जाणारा माणूस म्हणजे आज सन्माननीय बाळू वायंगणकर आहेत. प्रत्येकाच्या संकटात धावून जाणारे म्हणजे बाळू वायंगणकर बुवा आहेत. आज त्यांनी इथे सर्व छोट्या मोठ्या कलाकारांना, मोठे कलाकार, भजन सम्राट, भजन बादशाह हे सुद्धा इथे त्यांच्याकडे येऊन बारा म्हणजे भजनाचे कार्यक्रम करून गेलेले आहेत. कारण प्रत्येक छोट्या कलाकाराला वाव देण्याचं काम, या एक व्यासपीठ देण्याचं काम वायंगणकर माऊलीने दिलेलं आहे. कारण नाहीतर आजकाल कसं बघा, ओळख नाही तर कुठे बाऱ्याचे कार्यक्रम भेटत नाही, ओळखीवरच सगळा चाललेला. पण खरोखर मी आज स्वामींच्या रूपामध्ये बाळू वायंगणकर यांना पाहिलेलं आहे आणि मला त्यांनी इथे कार्यक्रम दिला, त्यांची पूर्ण पैशाची मी परतफेड करून जातलं आहे. मला त्यांनी मानधन देव अगर नाही देव, मी त्यांना सुरुवातीला पण मी त्यांना बोललो नाही मला एवढे द्या किंवा काय. मी आत्तापर्यंत माझ्या माझे परमित्र शैलेश परब बुवा आणि वायंगणकर बुवा यांना मी एका शब्दाने कधी बोललो नाही मला एवढे पाहिजे तेवढं पाहिजे, हे आमचं कामच नाही आहे. आम्ही सिंगल बारे करतो, आम्ही सुपारी सांगणार नाही, तरी पण आमच्या काय काय लोक असतात ना करणारे, तुझी सुपारी मोठी असा त्याच्यामुळे आम्ही सांगित नाही भजना तुमची, असेही सांगणारे लोक असतात. पण कसं नाव खराब करायचं, पण दुसऱ्याचं नाव ज्यावेळी खराब करतो ना त्यावेळी आपल्या पहिला दुसऱ्याचं म्हणजे दुसऱ्याचं नाव खराब करताना ज्यावेळी आपण काळं फासायला जातो आपल्या हाताला पहिलं असं काळं लागतंय. हे प्रत्येक माणसाने लक्षात ठेवायचं. हे आम्ही तुका बोलूक नाही ना तर लिहून ठेवशी, या माका बोललो म्हणून. आणि हे आम्ही सगळ्या भजन प्रेमिका आम्ही सांगूचं काम केलंय, आता लिहून ठेवशी. त्यात मी तुका बोलूकच नाही मी. आणि तू आता मी तुझ्यावर बोलूच नाही, मी मगाशी बोललोय तेवढा बस झाला. हा त्याच्यावरच करता होता बारी पेटव, मग बघूया काय. हा कर्मभूमी या मातीत सुंदर मालवण तालुक्यात,
भूमी या मातीत सुंदर मालवण तालुक्यात, भूमी या मातीत सुंदर मालवण तालुक्यात.
खरं मालवण तालुक्यातील हे रत्न, पेंडूर गावचं रत्न आज इथे मुंबईसारख्या कोपऱ्यात मागाशी त्यांनी सांगितलं, ते म्हात्रे साहेब आले होते की मी एक छोटा माणूस आहे, मी एक छोटा एका गावातून आलेला माणूस आणि मी तुमच्या गावामध्ये येऊन कार्यक्रम करतो. पण त्या म्हात्रे साहेबांनी सुद्धा त्यांची वाहवा केली की नेहमी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कारण एवढी ही साधी गोष्ट नाही आहे की कोणी कुठल्याही दुसऱ्याच्या गावात जाऊन आपण एवढे मोठे कार्यक्रम करायचे, कारण वर्षातला तीन ते चार डबल बाराचे कार्यक्रम हे माऊली करून घेतात आपल्या इथे या या व्यासपीठावर. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. कर्मभूमी या मातीत सुंदर मालवण तालुक्यात, कर्मभूमी या मातीत रंगले स्वामींच्या नामात, सप्तसुरांच्या ध्यासात, सप्तसुरांच्या ध्यासात.
स्वामी समर्थ मंत्र जपोनी, स्वामी समर्थ मंत्र जपोनी केला स्वामीचा जय जयकार, केला स्वामीचा जय जयकार. स्वामी भक्त हे माता पित्याच्या पुण्याईन, माता पित्याच्या पुण्याईन जन्म दिला छाया माऊलीन, जन्म दिला छाया माऊलीन. पत्नी संचिताच्या साथीन केला संसार सुखान केला. बघा, पूर्वजांची पुण्याई एवढी आपल्या आपल्या पाठीशी पाहिजे. आज त्यांच्या पाठीशी सर्व पूर्वजांची पुण्याई आहे, पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून आज हे एवढं चांगलं काम इथे करतायत. कारण एवढी चांगलं असं म्हणजे एवढं व्यासपीठ, एवढं म्हणजे कार्यक्रमाचं नियोजन करून ते एवढं हे सादरीकरण करणं, एवढं म्हणजे कार्यक्रम करून घेणं हे एवढं सामान्य हे नाही. त्याला कुठूनतरी पूर्वजांची पुण्याई पाहिजे. त्या स्वामी भक्त स्वामी समर्थांचा एक आपल्या पाठी खंबीर असा पाठिंबा पाहिजे. आज त्यांच्या आई, त्यांच्या मातोश्री म्हणजे आमच्याही मातोश्रीच त्या छाया माऊली, त्यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतला आणि संचिता वहिनी यांच्या साथीनं सुखानं संसार करतायत. पण त्या संचिता वहिनीचं पण कार्य केवढं महान आहे. मला माहिती आहे, अकरा दिवस इथे गणपतीला त्यांच्याकडे अकरा दिवस पूर्ण गेल्या वर्षी काहीतरी एकवीस भजनाचे कार्यक्रम झाले होते आणि एकवीस भजनाच्या कार्यक्रमांना ज्या माऊलीनं इथं महाप्रसादाचा कार्यक्रम एकटीने करून घातलेला आहे, त्या माऊलीसाठी सुद्धा एकदा टाळ्या होऊन जाऊ दे बघा. कारण हे एवढं काम नाही हो कोणाही, म्हणजे एवढं साध्य नाही, कारण हे सर्व स्वामीच करून घेते त्या कुटुंबाकडनं. ही स्वामी सेवेचा प्रसाद आहे हा, कारण स्वामी नावात एवढी ताकद आहे, पण ते फक्त प्रामाणिकपणे घेतलं पाहिजे. त्याचं मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव, असं नाही. आपल्या गेला तर आपण म्हणायचं ना, तर दुसऱ्या काही नावं ठेवायची, ह्याच चालला फक्त बस. त्याला बरा गेला ना वाईट. बऱ्याच्या पाठी खूप जण असतात आजकाल, बऱ्याच्या पाठी खूप असतात आणि चांगल्याच्या मागे म्हणजे काय वाईटाच्या मागे त्यांना सपोर्ट करणारे पण खूप असतात, पण बऱ्याच्या मागे कोणाला बरं असतं कोणाला बघवत नाही बघा. ह्याचे ह्याचं चांगलं मला म्हणजे मला तर ह्याची प्रचिती आलेली आहे प्रत्येक गोष्टीमधून, त्या विषयावर मी जास्त बोलत नाही. हा, पत्नी संचिताच्या साथीनं केला संसार सुखान.
केला जीवनात जीवनात उधळून भक्ती सुमन, जीवनात उधळून भक्ती सुमन,
जीवनात उधळून भक्ती सुमन, जीवनात उधळून भक्ती सुमन.
तेजस फुल आले बहरून, तेजस फुल आले बहरून,
तेजस फुलाले भरून, तेजस फुलाले भरून.
सोबत वेदांत मोगरा बनून, सोबत वेदांत मोगरा बनून, सोबत वेदांत मोगरा बनून, सुगंधित केलं सार जीवन, सुगंधित केलं सार जीवन. बघा, संसार वेलीवर त्या सच्चिदाच्या साथीने संसार करता करता दोन गोंडस फुलं त्यांच्या वेलीवर जन्माला आली. एकाचं नाव तेजस आणि दुसरा त्यांचा चिरंजीव वेदांत. किती म्हणजे एकदम सुखी कुटुंब असेल बघा. त्या स्वामींची कितीही लीला त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी स्वामींनी त्यांना प्रसाद दिला. हे सर्व संसार सुखाचा करत असताना त्या मुलांचं पण आज वेदांत ना पेट म्हणजे चांगल्या पेटीचे कुठे आज उगवता तारा आज भजनाच्या माध्यमातून तोही आज भजन करण्याची म्हणजे सेवा करतोय, चांगला उत्कृष्ट तो गायन करतोय. अशी दोन्ही त्यांची मुलं एकदम या वायंगण कुटुंब कुटुंबियावर त्या स्वामीची एवढी प्रकट म्हणजे एवढे कृपाआशीर्वाद आहेत की ते सांगावे तेवढे कमी आहेत बघा. हा, करुणी जनासी प्रबोधन वाहवा मिळविली जनतेतून, करुणी
जनासी प्रबोधन वाहवा मिळवली जनतेतून, करुणी जनासी प्रबोधन वाहवा मिळवली जनतेतून.
व्यक्तिमत्व असे हे महान, स्वामी भक्त याच नावान, स्वामी
भक्त याच नावान, स्वामी भक्त याच नावान.
समाज सेवा करुणी त्यांनी,
समाज सेवा करुणी त्यांनी, समाज सेवा करुणी त्यांनी,
समाज सेवा करुणी त्यांनी, नाव कमवीर सुंदर, नाव कमवीर सुंदर, स्वामी भक्त हे नाव गाजले. कोपरगावी स्वामी समर्थांचा, कोपरगावी स्वामी समर्थांचा होतोय जय जयकार, होतोय जय जयकार.
माझे भक्त हे नाव गाजतोय पांडुरंग. माझे भक्त हे नाव गाजतोय पांडुरंग.